Shri Swami Samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आंब्याच्या झाडापासून त्याचे डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यामध्ये आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याची लाकूड हे हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. आंब्याचे झाड मंगळाचं कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. आंबा हे बजरंगबलीचं आवडतं फळ आहे. म्हणून जिथे पण आंब्याच्या पानांपासून किंवा फळांपासून कोणतेही उपाय किंवा सेवा केल्या जातात त्या घरावर विशेष बजरंगबलीची कृपाही होत असते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती कोणत्याही शुभ कार्यामध्ये अडथळे आणू शकत नाही आणि त्यामुळेच प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. तसेच आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणतेही सेवा किंवा उपाय केले जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो त्याचं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ज्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे आंब्याचं. आणि म्हणूनच आपल्याला अकरा आंब्यांची पानं ही आपल्या घरी घेऊन यायची. ही पानं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. तसेच ही पानं जी आपल्या घरी घेऊन येणार आहेत ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची, ती कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. आता आपल्याला एक वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावायचा. असं केल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. आता या अकरा आंब्याच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार ही आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली किंवा कोणतीही वाईट गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते. आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, तर माता लक्ष्मीच्या स्वागताकरता आपल्याला हे असं आंब्याचं तोरण जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. योगायोगाने गुरुवार आहे, त्याचबरोबर या दिवशी आली आहे पौर्णिमा आणि या दोन्ही दिवशी जे आहे ते आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन हे करत असतो. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक सुद्धा काढून घ्यायचं आहे, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसेच एक स्वास्तिक आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला जे आपण तोरण तयार केलेले आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून घ्यायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. साक्षात महादेवांनी आंब्यांच्या पानांना वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणतेही सेवा किंवा उपाय केले जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.